तर ई श्रम कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी, तर त्यांच्या बँक खात्यामध्ये एक हजार रुपये जमा होणे सुरू झालेले आहे. तुम्हीसुद्धा ई श्रम कार्डचं कार्ड काढलेलं असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये एक हजार रुपयाची रक्कम जमा झालेली असेल. तर घरबसल्या लाईव्ह प्रकारे कशा प्रकारे चेक करायचे आहे की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये एक हजार रुपये जमा झालेले आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. तर ई श्रम कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे, फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही हो, कोणाच्या बँक खात्यात त्याची जे काही रक्कम आहे ती जमा झालेली आहे ती सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर पेन्शन योजनासुद्धा इथं अवेलेबल आहे. तर आजच ई श्रम कार्ड काढून घ्या. घरबसल्या काही मिनिटांमध्ये तुम्ही तुमचे ई श्रम कार्ड जनरेट करू शकता. तर वेगवेगळ्या राज्याच्या वेगवेगळ्या लिंक आहे. तर हे जे आहे म मध्य प्रदेशची लिंक इथं तुम्हाला दिसत असेल. तर इथं तुम्हाला जे काही तुम्हाला इथं काय टाकायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर आणि सर्चवरती क्लिक करून तुम्ही इथून तुमचं जे काही कोणत्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे ते चेक करू शकता. तर आता आपण महाराष्ट्राची जी काही वेबसाईट आहे त्यावरती जाऊन चेक करणार आहे. तर आपण जे आहे महाराष्ट्राच्या जे काही ऑफिशियल पेज आहे यावरती आलेलो आहोत. तर आज जे काही अमाऊंट इथं सेल झालेलं आहे म्हणजे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर डी बी टीचं जे काही अमाऊंट ट्रा ट्रान्झॅक्शन काउंट इथं झालेलं आहे. तर ज्या ई श्रम कार्ड काढलेल्या नागरिकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर त्यांच्या आधार लिंक खात्यात त्याची जे काही रक्कम आहे ते आता वाटप सुरू झालेले आहे. किंवा तुम्ही ई श्रम कार्ड काढताना जे बँकेचं पासबुक दिलं होतं त्यामध्ये त्याची जे काही रक्कम आहे ते आता जमा होणे सुरू झालेले आहे. सर्वात पहिले तुम्हाला पोर्टलवरती यायचं आहे. काही जी वेबसाईट आहे इथं मेंटेनन्समध्ये गेलेलं आहे, तर आपण चेक करून बघूयात. तर इथं तुम्हाला एआरवरती क्लिक करून तुम्हाला इथं भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं दिसेल. तर आपल्याला पेमेंट स्टेटस यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं दिसेल. किंवा तुम्ही इथून D B T status track यावरती जे आहे ट्रॅकरवरती क्लिक करायचं आहे. तर इथून आपलं जे काही डी बी टीचं स्टेटस आहे ते इथून चेक करू शकता. तर भरपूर योजनेचे सुद्धा तुम्ही इथून रक्कम जे आहे कोणत्या बँक खात्यात जमा झालेली आहे ते चेक करू शकता. तर इथं कॅटेगरीवरती सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरी, त्यानंतर भरपूर योजनेचे जे काही तुम्ही या पोर्टलवरून त्यानंतर विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा झाले की नाही चेक करू शकता. तर तुम्हाला ज्या इथं तुम्हाला ई श्रम कार्ड सर्व पोर्टलवरती जे काही दिसेल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही पेमेंट आहे, त्यानंतर स्कॉलरशिप डी बी टी यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमचे जे काही स्कॉलरशिपचे फॉर्म आहे तिथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन, त्यानंतर बँकेचे, त्यानंतर यू उद्यम पोर्टलवरती जाऊन सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर यामध्ये तुम्हाला डी बी टी जे काही आपल्याला मेन वेबसाईटवरती येऊन तुम्हाला तुम्ही तुमचं जे काही पेमेंट आहे, त्यानंतर जे काही तुम्ही फॉर्म भरताना ॲप्लिकेशन नंबर जे काही तुमच्या कार्डवर असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं कॅप्चा कोडमध्ये तुम्हाला इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा कॅप्चा टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये अमाऊंट जमा झालेली आहे ती चेक करू शकता. तर वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या वेबसाईट आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक खात्यात जी काही रक्कम आहे ई श्रम कार्डची ते जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर वे दुसऱ्या राज्यांमध्ये जे काही उत्तर प्रदेशमध्ये जमा होणे सुरू झालेले आहे, तर त्याची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावरती जाऊन तुम्ही तुमचा जो काही मोबाईल नंबर, त्यानंतर इथं तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तर इथं तुम्ही चेक करू शकता अशा प्रकारे ई श्रम कार्डचे जे काही पैसे आहे ते जमा होणे सुरू झालेले आहे. तर अशाच अपडेटसाठी जर ई श्रम कार्ड तुम्हाला काढायचं असेल तर ते कशा प्रकारे काढायचं आहे, तर डाउनलोड होत नसेल तर कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे, काही करेक्शन असेल करेक्शन कसं करायचं आहे, पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.